मे दोन हजार चोवीस रोजी अ, कासार्डे गावामध्ये आमच्या अ, शेजारील गावातील एक मुलगी अ, कामानिमित्त तिथे असते. त्या मुलीचं अ, एक फेसबुकवरनं एका मुलाची एक अ, मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीच्या संबंधाने अ, त्यांचं अ, त्या मुलाने त्या संबंधित मुलीशी विवाहाचा तगादा लावला होता आणि अ, मुलीने त्याला असं विनवलं होतं की माझी केवळ तुझ्याशी मैत्री आहे, लग्न वगैरे मी तुझ्याशी करू शकणार नाही. तर तरीसुद्धा तो मुलगा त्या- ती ज्या ठिकाणी कामाला होती त्या ठिकाणी जाऊन तिला नाहक त्रास देत होता आणि अ, त्याचं अ, इथपर्यंत त्याची मदत गेली की त्याने त्या त्या मुलीला धक्काबुक्की केली. तर नाईलाज असतो त्या मुलीने येऊन पंधरा तारीखला इथे कणकवली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या मुलावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही असं आमच्या सर्वांचं, शेजारी गावातल्या सगळे सरपंच असतील, आपले हे सगळे उपस्थित सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की त्या मुलावरती योग्य ती कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात त्या मुलीला कुठल्याही प्रकारचा अ, धोका उद्भवू नये. असे वारंवार प्रकार आपण बघतोच. बेळगावमध्ये अ, सध्या दोन मर्डर झालेले आहेत. तर त्या मुलीच्या अ, पगारावरतीच त्या अ, त्यांचं कुटुंब चालतं, मुलीचे वडील नाही आहेत. तर अ, त्या मुलीला कुठेतरी न्याय मिळावा या अ, कारणास्तव सगळे आपण इथे जमून आलेलो आहोत.
पोलिसांची भेट झाली तर पोलीस निरीक्षकांनी काय आश्वासन दिलं?
अ, पोलीस निरीक्षकांशी निरीक्षकांशी आमची चर्चा झाली. ते म्हणाले की कायद्याने आम्हाला त्याला अटक करता येत नाही, तर त्या आम्ही गु- गुन्हा नोंद झालेला आहे आणि गुन्हा नोंद झाला, आता सुरुवात होईल, आम्ही त्याची चौकशी करू आणि मुलीला योग्य तो न्याय देऊ. पण आम्ही त्यांना एक विनंती केली आहे की अ, न्याय मिळेलच, पण तिच्या जीविताची जबाबदारी कोण घेणार? तर त्या अ, कासार्डे गावात ती पोरगी चालत जाते, तर त्या मुलीच्या जीविताची काळजी आपण घेण्याचा अ, प्रयत्न करावा.
आलो होतो त्यावेळेस त्यांनी त्याला अरेस्ट करतो म्हणून सांगितलं, पण अद्याप अरेस्ट केल्यामुळे न केल्यामुळे आम्ही हे सगळेजण जमून पंधरा दिवस झाले तरी त्याला अरेस्ट केलेलं नाही. त्यामुळे आम्ही हे सगळे जमून त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून आम्ही इकडे जमलो. पोलिसांनी सांगितलं की त्याचं त्याच्यात जे गुन्हे झाले त्याच्यामध्ये अरेस्ट होत नाही. आमची एवढीच मागणी आहे की चार दिवसात त्यांनी अरेस्ट करावं, नाहीतर मग पुढील काय हे असेल तो आम्ही तो निर्णय घेऊ.